एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यातल्या बलात्काराच्या घटनेमुळे महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा आता ऐरणीवर आला आणि ही बाब लक्षात घेत परिवहन विभागानं उद्या मुंबईत एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीत महिला प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भात चर्चा होणार असल्याचं समजतंय. उद्या दुपारी साडेबारा वाजता या बैठकीचं आयोजन करण्याचे आदेश परिवहन मंत्री Pratap सरनाईक यांनी दिलेले आहेत. आता परिवहन प्रशासन प्रशासनाकडून हालचालींना सुरुवात झालेली आहे. महिला सुरक्षेच्या मुद्द्यावर परिवहन विभागाची उद्या एक महत्त्वाची बैठक मुंबईत साडेबाराच्या सुमारास पार पडणार आहे.
माझ्या विभागाच्या माध्यमातून मी प्रेस नोट रिलीज केलेली आहे. त्या ठिकाणी तेवीस सुरक्षा रक्षक होते. त्या तेवीस सुरक्षक सुरक्षा रक्षकांना तात्काळ कामावरून काढण्यात आलं आणि उद्यापासून नवीन सुरक्षा नेमना सुरक्षा रक्षक नेमण्याचे आदेश मी परिवहनच्या व्यवस्थापकांना दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर जे आमचे कंट्रोलर आहेत आणि डेपो मॅनेजर आहेत त्यांचीसुद्धा चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यांचे चौकशी करून एक आठवड्याच्या आत अहवाल देण्यासाठी मी आमच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. व्यवस्थापक श्री भीमनवार तसेच आमचे ए सी एस संजय सेठी यांची चर्चा करून आम्ही तो योग्य तो निर्णय घेणार आहे आणि उद्या मंत्रालयामध्ये बारा वाजता ए सी एस सेक्रेटरी यांच्याकडे ए सी एस परिवहन यांच्याकडे एक बैठकीचं आयोजन केलेलं आहे.